म्हणजे आता देशात खासदार निलंबनाची जेवढी चर्चा आहे कदाचित त्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात मोदींच्या संकल्प यात्रेला गावागावात जो विरोध होतोय त्याची चर्चा जास्त आहे. रोज दिवसाला एक तरी असा व्हिडिओ समोर येतोच ज्यामध्ये असं दिसतंय की गावकऱ्यांनी मोदींच्या संकल्प यात्रेचा रथ एकतर अडवून धरलाय किंवा रथासोबत आलेल्या अधिकाऱ्यांना आल्या पावली माघारी लावलंय. पण अचानक केंद्र सरकारच्या योजनांची गावागावात जाऊन माहिती देणाऱ्या मोदींच्या संकल्प यात्रेला लोकांचा एवढा विरोध का वाढलाय, नेमकं लोकांचं काय म्हणणं आहे, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर आता संकल्प यात्रेला विरोध का होतोय हे जाणून घेण्याआधी ही संकल्प यात्रा नेमकी हाय काय ते माहिती करून घेणं गरजेचं आहे. तर भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजेच 15 नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली. ती यात्रा देशातील 2.55 लाख ग्रामपंचायती आणि 3700 शहरांमधून जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्या यात्रेसाठी 2500 व्हॅन ग्रामीण भागातून यात्रेसोबत जाणार आहेत. आदिवासी बहुल भागातून त्या यात्रेची सुरुवात झाली आणि ती यात्रा 2 महिने चालणार आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेवरील औषधाची मात्रा म्हणून मोदींच्या या भारत विकसित संकल्प यात्रेकडे पाहिलं जात आहे. त्या यात्रेच्या निमित्तानं केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत, उज्ज्वला योजना, PM सुरक्षा विमा, PM Svanidhi इत्यादी प्रमुख केंद्रीय योजनांबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यात येणार आहे. तसंच केंद्र सरकारच्या योजनांच्या अंमलबजावणीचा पाठपुरावा करण्यासाठी तो उपक्रम राबवण्यात येत असल्याचं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेची 4 मुख्य उद्दिष्ट आहेत. त्या योजनेच्या सरकारी संकेतस्थळावर दिलेल्या माहितीनुसार विविध योजनांसाठी पात्र असलेल्या परंतु आतापर्यंत लाभ घेतलेला नाही अशा वंचित लोकांपर्यंत पोहोचणे, योजनांच्या माहितीचा प्रसार आणि योजनांबद्दल जागरूकता निर्माण करणे, सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी वैयक्तिक संवाद करून त्यांचे अनुभव जाणून घेणे आणि यात्रेदरम्यान जमा झालेल्या माहितीच्या आधारे संभाव्य लाभार्थ्यांची नोंदणी करणे या उद्दिष्टांसाठी यात्रा सुरू आहे. केंद्र सरकारची वेगवेगळी मंत्रालयं आणि राज्य सरकारांच्या सक्रिय सहभागानं हा कार्यक्रम राबवला जातोय. 15 नोव्हेंबरला ही यात्रा झारखंडमधील खुंटी येथून सुरू झाली होती. सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोनुसार फक्त एका महिन्याच्या अल्पावधीत ही यात्रा देशातील 68,000 ग्रामपंचायतीमध्ये आणि 2.50 कोटींहून अधिक नागरिकांपर्यंत पोहोचली आहे. आणि त्यामध्ये जवळपास 2 कोटी लोकांनी विकसित भारत संकल्प घेतलाय. तसंच 2 कोटींहून अधिक लाभार्थ्यांनी मेरी कहाणी मेरी जुबानी उपक्रमांतर्गत त्यांचे अनुभव शेअर केलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी 17 डिसेंबर रोजी वाराणसीमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. ते म्हणाले की विकसित भारत संकल्प यात्रा माझ्यासाठी मैलाचा दगड आहे. मी जे काही बोललो, मी जे काही केलं ते सर्व मला हवे तसे झाले आहे का, ज्याच्यासाठी ते केलं तो हेतू साध्य झाला आहे का, हे मला मोजायचं आहे, असं मत मोदींनी व्यक्त केलं. तसंच विकसित भारत संकल्प यात्रा हे एक मोठं स्वप्न आहे आणि एक मोठा संकल्प आहे आणि हा संकल्प आपण स्वतःच्या प्रयत्नानं पूर्ण केला पाहिजे.
काही जणांच्या म्हणण्यानुसार आजवर त्या यात्रेच्या माध्यमातून महिला, बालक, आदिवासी, अपंग, आत्महत्याग्रस्त, नुकसानग्रस्त शेतकरी यांना मदत करण्यात आली आहे. पण काही जणांचं याबद्दल फारच काही चांगलं मत नाही. दरम्यान मोदींच्या वक्तव्यानंतर आता विकसित भारत संकल्प यात्रेला महाराष्ट्रात अचानक विरोध वाढलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव आणि फोटो असणाऱ्या संकल्प यात्रेच्या रथाला ग्रामस्थ विरोध करत आहेत. सगळ्यात पहिल्यांदा कोल्हापूरच्या राधानगरीमधून तसा व्हिडिओ समोर आला होता, जेव्हा राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोलीतील एका तरुणानं संकल्प यात्रेच्या रथावर भारत सरकार हे नाव अगदी छोट्या अक्षरात आणि मोदी सरकार हे नाव ठळक अक्षरात लिहिलेलं पाहिलं, तेव्हा त्यानं रथ अडवून विरोध दर्शवला. त्याचं असं म्हणणं होतं की तुम्ही रथावर भारत सरकार न लिहिता मोदी सरकार असं का लिहिलंय? तुम्ही नक्की काय प्रमोट करताय? कायद्यानं गाडीवर केंद्र सरकार नाही तर भारत सरकार लिहिणं अनिवार्य आहे. त्यावरून मोठा गदारोळ माजला आणि ती व्हिडिओ क्लिप महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल झाली. शिरोलीनंतर दुसरी घटना घडली ती कोल्हापुरातच सोन्या मारुती चौकात. गुरुवारी केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेला तिथंही जोरदार विरोध झाला. सामाजिक कार्यकर्ते मिलिंद यादव, जीवन बोडके, बिजली कांबळे यांनी विरोध करत जनतेच्या पैशातून मोदी आणि भाजपचा प्रचार सुरू असल्याचा आरोप केला. केंद्र सरकारच्या योजनांचा प्रचार करत असताना केंद्र सरकार न म्हणता मोदी सरकार असं फलकावर का लिहिलंय अशी विचारणा त्यांनी केली आणि त्यावर यात्रेचे समन्वयक निरुत्तर झाले. त्यावेळी भाजप समर्थक आणि विरोधकांमध्ये थोडा वेळ वादावादी झाली. सरकार संकल्प यात्रेवर नाहक निधी खर्च करतंय असा आरोप केला गेला. पुढे आक्षेप नोंदवून कार्यकर्ते निघून गेले. त्यानंतर नाशिकच्या येवल्यामधून ग्रामस्थांचा नवा व्हिडिओ समोर आला, ज्यात लोकांनी कांदा प्रश्नावरून यात्रेच्या अधिकाऱ्यांना घेरलं. गावकरी म्हणाले की तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालंय, पण काल 4000 भाव होता कांद्याचा, आज 2000 आला. तुम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करताय की निम्म करताय? पुढाऱ्यांना प्रवेशबंदी असताना तुम्ही यात्रा घेऊन गावात शिरलेच कसे? रोज टीव्हीवर पाहू पाहू त्यांचा चेहरा नको वाटायला लागलाय आणि तुम्ही आले का अजून इथं गावात संकल्प यात्रेचा रथ घेऊन? देशाचं वाटोळ केलं राव यांनी, असं संतापाने म्हणत ग्रामस्थांनी संकल्प यात्रेला गावातून माघारी पाठवलं. पुढं गावकरी असंही म्हणाले की आमचा त्यांच्या कार्यक्रमांना विरोध नाही, त्यांच्या योजनांना विरोध आहे. ती घटना घडते ना घडते तोच परभणी आणि रत्नागिरीमध्येही गावकऱ्यांनी संकल्प यात्रेचा रथ गावाबाहेर अडवला. त्यांचाही सेम तोच सूर होता की तुम्ही भारत सरकारऐवजी मोदी सरकार असं का लिहिलंय? परभणीत तर त्या प्रसंगी 11 जणांवर गुन्हाही दाखल करण्यात आला. दरम्यान आज साताऱ्यातून नवा व्हिडिओ व्हायरल झालाय. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील दुगी आणि खंडाळ्यातील पिसाळवाडी इथं संकल्प यात्रा आली असता ग्रामस्थांनी मोदी सरकार नावावर आक्षेप घेतला. पहिल्यांदा मोदी सरकार खोडा आणि मगच गावात योजनांची माहिती सांगायला या अशी भूमिका गावातील काही लोकांनी घेतल्यानं अधिकाऱ्यांसोबत काही काळ शाब्दिक चकमक झाली. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार केंद्र सरकारच्या विकसित भारत यात्रेत माहिती देण्यात येत असलेल्या सर्व योजना केंद्र सरकारच्या आहेत.
सरकारच्या योजना कोणा एका व्यक्तीच्या नाहीत, त्यामुळे ग्रामस्थांनी संकल्प यात्रेच्या रथावरील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव स्वयंसेवकांना झाकायला लावलं. दुगी गावात घडलेल्या त्या प्रकरणाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होऊ लागली. अशीच घटना खंडाळा तालुक्यातील पिसाळवाडी येथेही झाली. रथावर हे असं का लिहिलंय हे आम्ही विचारू शकत नाही का, असा सवाल ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना केला. पैसा जनतेचा आणि जाहिरात मोदी भाजपाची का करत आहात? त्याबद्दल पुढे रथयात्रेच्या समन्वयकांनी हे सरकारी काम आहे आणि तुम्ही ते थांबवू शकत नाही अशी भूमिका घेतली. कुठं कुठं सरकारी कामात अडथळे आणल्याबद्दल गुन्हा दाखल करायचाही त्यांनी इशारा दिला. पण लोक आक्रमक झालेली पाहिल्यावर त्यांनी संकल्प यात्रेचा रथच गावातून शेवटी बाहेर काढला. मंडळी, सध्या केंद्र सरकारकडून राबवण्यात आलेल्या योजनांची व केलेल्या कामांची माहिती सातारा जिल्ह्यातील गावोगावी पोहोचवण्यासाठी जवळपास 15 संकल्प रथ तयार करण्यात आले असून ते जिल्ह्यातील विविध भागात फिरत आहेत. विरोधकांनीही आता त्यावरून भाजपवर निशाणा साधलाय. आपचे मुकुंद किर्दत म्हणतात की ही भाजप विकसित संकल्प यात्रा आहे की भाजपची प्रचार यात्रा? जनता सुज्ञ आहे, त्यांना जे कळायचं ते कळतंय. निवडणूक काळामध्ये कोणाच्या कर्तृत्वाचा प्रचार करणं ही बाब वेगळी असते, मात्र इतर काळात लोकांपर्यंत योजना पोहोचवताना एखाद्या पक्षाचा, नेत्याचा प्रचार करण्यासाठी सरकारी यंत्रणा वापरणं अयोग्यच. भाजप नेते सततच निवडणूक प्रचाराच्या भूमिकेत असतात, त्यामुळे बहुधा त्यांना याचं भान राहिलं नसावं. सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक पालिका, नगरपालिका, पंचायती यामध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी नाहीत. याचा फायदा घेत प्रशासन केंद्र सरकारमधील योजनांचा एका व्यक्तीच्या नावे प्रचार करतंय हे अयोग्यच आहे. गेल्या 9 वर्षातील मोदी सरकारची आश्वासनं म्हणजे जुमलेबाजी, थापाबाजी असाच सर्व जनतेचा अनुभव आहे. शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे हमीभाव देणं, त्याचे उत्पन्न दुप्पट करणं, प्रत्येक नागरिकाला घर देणं, भ्रष्टाचार संपवणं, दरवर्षी 2 कोटी रोजगार पुरवणं अशी अनेक आश्वासनं मोदी सरकारनं दिली होती, परंतु ती सर्वच खोटी ठरली आहेत. त्यामुळे मोदींची हमी नव्हे, मोदींचा जुमला अशीच जनतेची भावना आहे. त्यामुळेच या प्रचाराला महाराष्ट्रात स्थानिक नागरिक विरोध करतायत असं मत आपचे मुकुंद किर्दत यांनी बोलून दाखवलंय. संविधान समितीचे राज्य सचिव राजवैभव यांनी सर्वप्रथम हा मुद्दा उपस्थित केला आणि संविधानाचा आपण आदर करायला हवा, संविधानानुसार आपण प्रश्न विचारले पाहिजेत असं म्हटलंय. कोणीही व्यक्ती ही देशापेक्षा मोठी असू शकत नाही, त्यामुळे रथावर लावलेलं नाव हे असंविधानिक आहे असं मत त्यांनी मांडलं. म्हणजे एकंदरीत काय तर मोदी सरकार या शब्दावर आक्षेप घेत नागरिक आक्रमक होताना दिसतायत. तेव्हा आता तरी संकल्प यात्रांच्या रथावर मोदी सरकारऐवजी भारत सरकार असं लिहिलं जाणार का याचीच आता राज्यात चर्चा सुरू आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मोदींच्या संकल्प यात्रेला होणारा विरोध आगामी लोकसभा निवडणुकीचा ट्रेलर आहे का? रथयात्रेला मोदींचं नाव देणं कितपत योग्य आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.